आळे संतवाडी कोळवाडी
नमस्कार.
नमस्कार.
सन्माननीय रामदास जाधव, सन्माननीय दत्तात्रयजी शेटे उपसरपंच जाधववाडी
विघ्नहर कारखान्याचा कारभार कसा आहे?
काय बरोबर चाललेलं आहे.
या मान्यवरांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे. त्याप्रमाणे त्यांच्या
सत्यशील शेरकर यांनी कारखाना चालवतोय तो.
मग चालवता आल्याशिवाय चेअरमन झाले, चालवता आल्याशिवाय चेअरमन झाले.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विद्यमान व्हाईस चेअरमन सन्माननीय अशोक शेठ घोलप साहेब आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत.
चालवतात ना, काय प्रॉब्लेम?
बाजारभाव
आपलं सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत.
बाजार भाव आता आहे बघा, शेवटी कॉम्पिटिशन आहे, त्या रेशो प्रमाणे उतार्याप्रमाणे देतात ना ते.
आपल्याला विनंती असेल आपण समोर स्थानापन्न व्हायचं. कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय रामदास शेठ जाधव, सन्माननीय दत्तात्रय शेठ शेटे, प्रगतशील शेतकरी सन्माननीय अविनाश शेठ पवार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते सन्माननीय बाळासाहेब
लोक म्हणतात सत्यशीलने आमदार झालं पाहिजे. लोक म्हणतात सत्यशीलने आता आमदार झालं पाहिजे.
हा आता आहे बघा, सगळ्यांच्या याच्यावर आता कसं आहे, शेवटी हे राजकारण आहे.
काकडे, त्याप्रमाणे सन्माननीय वामन शेठ कोरडे, जाधववाडीचे प्रथम सरपंच सन्माननीय सचिन शेठ शेटे,
आता त्यांना याच्यातून राजकारणात प्रवेश करायचा आहे,
विजयराव घोलप,
तर सगळ्याच भागातून त्याचा विचार होईल ना.
विद्यमान संचालक सन्माननीय अशोक शेठ घोलप, त्याप्रमाणे सन्माननीय दिलीप शेठ बामणे साहेब आपलं
शेरकरांना आमदारकी मिळेल का?
आता आमदार होऊ शकतात, त्यांचं काय,
सुद्धा मनपूर्वक स्वागत.
होऊ शकतो.
हो मग काय अडचण, काय अडचणच नाही ना काही.
गेटजवळचे सर्व मान्यवर शेतकरी बांधव, विद्यमान विश्वास सन्माननीय शेठ सहाने
बाबा नमस्कार.
किसन लक्ष्मण जाधव,
आपल्याला विनंती असेल आपण समारोह
गाव कुठलं?
बोरी जाधवाडी.
विघ्नहरचा कारभार कसा आहे?
चांगला आहे.
बाजारभाव चांगला मिळतो?
हो, चांगला.
सत्यशील शेरकरांना कारखाना चालवायला जमतो का?
आलेले सर्व शेतकरी बांधवांना सर्वांनी इतर आपलं नाव गेटवरती असणारे सर्व
आता लोक म्हणतात सत्यशील शेरकर आमदार होणार,
हा, होऊ शकतात हंड्रेड पर्सेंट, हंड्रेड
संयोजक मंडळी नाव
झाले पाहिजे का?
हो, हंड्रेड पर्सेंट होऊ शकतात.
आणि एक वही आणि पेन
तुम्हाला काय वाटतं, आमदार झालं पाहिजे?
घेऊन यायचं, जेणेकरून जे ठिकाणी बाळासाहेब आहे त्यामध्ये अनेक मुद्दे, अनेक पॉईंट्स
दादा, तुम्हाला काय वाटतं, सत्यशील शेरकर यांनी आमदार व्हावं?
यांच्या माग नाव कमावलं पाहिजे.
आपल्याला लिहून ठेवायचे. कार्यक्रमाच्या निमित्तानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक उद्योजक आमचे मार्गदर्शक
हे नाही, यांच्या मागे नाव कमावलं पाहिजे.
सध्याचा कारभार कसा आहे?
सन्माननीय,
चांगला आहे ना?
त्याचप्रमाणे सन्माननीय
तुमचं काय नाव?
बबन तुकाराम जाधव.
गोट्याभाऊ काकडे आपलं सुद्धा स्वागत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.